नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपलं लहान बाळ जसं सहा महिन्याचं होतं आणि त्यानंतर आईच्या दुधापासून हळूहळू बाजूला होतं आणि आपल्याला त्याला टेन्शन असतं की काय खाऊ घालायचं, किती वेळामध्ये खाऊ घालायचं आणि बाळाला आवडेल का, कोणत्या गोष्टी खाऊ घातल्यावर बाळाला पचतील का, कुठल्या वस्तू खाऊ घातल्यावर, कुठले पदार्थ खाऊ घातल्यावर त्यांना त्रास होईल का, हे अनेक विचार आपल्या मनामध्ये असतात. आणि त्याचे सगळं मना मनामधले जे तुमचे विचार आहेत त्यांचे उत्तरं घेऊन मी या व्हिडिओमध्ये आलेले आहे. संपूर्ण व्हिडिओ जरूर पहा, म्हणजे तुम्हाला आपल्या बाळाचं संगोपन कसं करायची ही आयडिया येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं बाळाला जसंच आपण सॉलिड आहार स्टार्ट करतो तेव्हा एक चार्ट तयार करायचा. सकाळी आपल्या बाळाला काय द्यायचं आहे, दुपारच्या जेवणामध्ये काय द्यायचं आहे, संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये काय द्यायचं आहे आणि परत रात्रीच्या मील जे मेन मील असतात त्याच्यात आपण काय काय बाळाला देणार आहोत हे आपण फिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला गडबडून जात नाहीत, गोंधळून जात नाहीत की आत्ता आपल्या बाळाला आपण काय खाऊ घालायचं आहे. आपल्या बाळाला खाऊ घालताना त्यांना डाळ तांदळाची पेज, फ्रूट ज्यूस आणि बरेच असं भाजीपालाची रेसिपी वेगवेगळ्या माझ्या व्हिडिओंमध्ये मी दिलेले आहेत, जेणेकरून आपल्या बाळाची I Q level जी आहे, जी बुद्धीची वाढ आहे, शारीरिक वाढ आहे ती अगदी व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि बाळाची मेन म्हणजे बुद्धीची वाढ होण्यासाठी आपल्याला कुठला आहार द्यायचा आहे या व्हिडिओमध्ये खास करून मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बाळाची बुद्धीची वाढ होण्यासाठी, त्याचं I Q level ही अगदी स्ट्रॉंग होण्यासाठी त्यांना ड्रायफ्रूट्स आणि फ्रूट्स खूप जास्त खाऊ घालायला पाहिजेत, जेणेकरून आपल्या बाळाच्या बुद्धीचा विकास हा खूप चांगला होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या बाळाला ॲपलचं ज्यूस, पपईचं गर काढून देणं, ब बनाना केळीचा गर काढून देणं, वेगवेगळ्या रव्यामध्ये किंवा डाळ तांदळाच्या पेस्टमध्ये स्मॅश करून एकत्र करून खाऊ घालणं किंवा अगदी सेपरेट वेगळं खात असेल तरी खाऊ घालणं, सगळ्या प्रकारच्या डाय ड्रायफ्रूटची पेस्ट करून ठेवणे, ड्रायफ्रूटची पावडर एकत्र करून मखाण्यासारख्या ड्रायफ्रूटच्या याच्यामध्ये दुधामध्ये खीर मिक्स करून आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटचं पावडर टाकून आपल्या बाळाला आपण देऊ शकतो.
आजी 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 खेळते ती.
आणि हे सगळं खाल्ल्यामुळे आपल्या बाळाची त्वचा, डोळे, केस हे सगळं व्यवस्थित होणार आहे, अगदी निरोगी बाळ राहणार आहे आणि त्याचबरोबर त्याच्या बुद्धीची वाढ ही अगदी झपाट्याने होणार आहे.
आजी मस्ती करते, आजी मस्ती करते. इके बघ, इके बघ बाऊ. आमच्या पप्पाने गणपती आणला.
आणि अगदी एकदा आपल्या बाळाने जरी काही गोष्ट पाहिली ते लगेच ती करणार आहे.
इके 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 इके.
मी तुम्हाला हे सगळं माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने सांगत आहे. माझी नातवंड आहेत, मी त्यांना हे सगळं आहार अगदी न चुकता देत असते.
आजी आजी आजी.
रोज अगदी एक किंवा दोन फ्रूट त्यांच्या आहारामध्ये सा देतच असते, त्यांना त्यांच्या आहारामध्ये समाविष्ट करत असते, जेणेकरून त्यांना त्यांचं पोषणही होतं, त्यांची भूकही भाग भागते आणि बाळ त्याच्यामुळे जास्त किरकिर करत नाही, रडत नाही, त्यांची पोटही भरलेलं वाटतं आणि त्यांचं जे त्यांच्या बुद्धीचा विकास आहे, शारीरिक विकास आहे, त्यांचे केस आहे, त्यांचे डोळे आहे, त्यांची त्वचाही अगदी चमकदा चमकदार व्हायला मदत होते आणि बाळ आपले एकदम सुंदरही दिसतात आणि त्याचप्रमाणे बुद्धिमानही होतात. त्यांना आपण ड्रायफ्रूटची पावडर त्यांच्या खिरीमध्ये मिक्स करून देऊ शकतो, फ्रूटचं ज्यूस करून देऊ शकतो किंवा त्यांना वेगवेगळ्या ज्यूसचं सेवन त्यांच्या आपल्या आहारामध्ये ते आपण देऊ शकतो. त्याचप्रमाणे आता मटरचा सीझन आहे, मटर त्यांच्या आपण जेवणामध्ये म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करून त्यांना त्याचे चिले म्हणा किंवा त्याचे आप्पे वगैरे करून देऊ शकतो रव्यामध्ये मिक्स करून. त्यांना खायला पण ते एक काहीतरी वेगळा पदार्थ म्हणून ते खाऊ शकतात आणि त्या आपल्यालाही द्यायला सोपं जातं. मीठ मीठ टाकून थोडंसं कांदा, मिरची, कोथिंबीर सगळं आपण जे खातो ते सगळं टाकून त्यांना आपल्यासारखं फक्त मिठापासून आळणं दिलं, फक्त मिठाचं जेवण दिलं, त्याच्यामध्ये लसूण, कांदे, कोथिंबीर काहीच नाही टाकलं तर बाळ खात नाही. त्यांना ही खूप चव असते आणि म्हणून त्यांच्या जेवणामध्ये पालेभाज्या, फ्रूट भाज्या, वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स, ड्राय फ्रूट्स ह्या सगळ्यांचा जर गाईचं दूध ह्या सगळ्याचा समावेश जर आपण आपल्या बाळाच्या आहारात केला तर त्यांची शारीरिक वाढ तर होणारच आहे, पण त्यांची बुद्धिमत्ता एवढी स्ट्रॉंग होणार आहे, त्यांचा I Q level एवढा स्ट्रॉंग होणार आहे की आपलं बाळ अगदी हुशार होणार आहे. तुम्हाला वाटत आहे हे व्हिडिओ बनवण्यासाठी मी सांगत आहे, पण मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने सांगत आहे. आपल्या बाळाला खाण्यावर खूप अवलंबून आहे, त्यांचं खाण्यावर त्यांची बुद्धी आणि त्यांचं शरीर हे अवलंबून आहे. आणि म्हणून आपल्या बाळाला खाऊ घालताना सगळ्या गोष्टीचा विचार करायचा. खात नाही, एक दिवस खात नाही, दोन दिवस खात नाही, पण तिसऱ्या दिवशी बाळ अगदी बरोबर खाईल. जर आपलं बाळ सेपरेट ॲपलचं ज्यूस पित नसेल तर ते रव्याच्या खिरीमध्ये थोडेसे तीन चार चमचे ॲड करायचे, दुसऱ्या दिवशी थोडं जास्त करायचं आणि मग त्याला दुसरे अगदी ॲपलचा ज्यूस नुसतं खात नसेल तर दुधासोबत करा. दुधा दूध आणि ॲपलचं ज्यूस तरी पण खात नसेल तर रव्यामध्ये ॲपल शिजवून ॲड करा. हे मी माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला दिलेले आहे, ते तुम्ही व्हिडिओमधले माझे त्या रेसिपी बघू शकतात. आणि त्यामुळे बाळाला जे काही आपल्याला पोषण करायचं आहे ते अगदी व्यवस्थित होऊ शकतं आणि आपल्या बाळाची बुद्धिमत्ता ही स्ट्रॉंग व्हायला मदत होते. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.